बाळासाहेबांचे संस्कार नाहीत, पण तुमचे डान्सबारचे संस्कार टेबलवर नाचताना अखंड भारताने गुवाहाटी इथे बघितलेले आहेत.
मागील काही महिन्यांपासून रायगड जिल्ह्यात शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यात चांगलाच संघर्ष सुरू आहे. या वादाला काल आणखी फोडणी मिळाली. मंत्री भरत गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्त काल आयोजित कार्यक्रमात आमदार महेंद्र थोरवे यांनी सुनील तटकरे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला.
आम्ही अशा पद्धतीचा अन्याय कदापि सहन करून घेणार नाही, घेतलेला नाही, कारण आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत. नेहमी सांगत असतो की अशा फालतूगिरीना आणि अशा भेकडगिरीला आम्ही भीक घालत नसतो. काय सत्तेचा माज दाखवायचा आहे तो दाखवा. रुमाल खांद्यावर घेता काय? तुम्हाला ह्याच रुमालाने पुढच्या येणाऱ्या लोकसभेला जर नाही डोक्यावर रुमाल घालायला लावला ना तर मी पण नाव सांगणार ना महेंद्र थोरवे म्हणून. तुमचा रुमाल काढतो आम्ही बरोबर.
यावर आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून थोरवे यांना जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलंय. बाळासाहेबांचे संस्कार तुमच्याकडे नाहीत, पण डान्स बारचे संस्कार टेबलावर नाचताना सगळ्यांनी पाहिलेत, अशी बोचरी टीका आनंद परांजपे यांनी केली आहे.
काल पुन्हा एकदा युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणस्पर्शाने पवित्र झालेल्या रायगड भूमीतनं कलयुगातील मुघलांच्या वंशजांनी आपली गरळ ओकली. प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब तर 2029ला पुन्हा एकदा रायगडचं नेतृत्व करून लोकसभेला विजयी होतीलच, पण ज्या रुमालाचा उल्लेख आपण केलात त्या रुमालाने आपला चेहरा लपवून आपल्याला पुढचं आयुष्य जगायला लागणार नाही ना, ही रायगडची जनता तुमच्यावर वेळ आणेल. कायम प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्यावर खालच्या पातळीची टीका करणारे शिवसेनेचे मंत्री असतील, दोन्ही आमदार असतील, हे महायुतीमध्ये मुघलांप्रमाणे कायम आक्रमण करत असतात. आणि महेंद्र थोरवेंचं तर मला खास करून आश्चर्य वाटतं की मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, मला त्यांना आठवण करून द्यायची की 2019 मध्ये तर शिवसेनेमध्ये त्यांचा प्रवेश झाला. बाळासाहेबांचे संस्कार नाहीत, पण तुमचे डान्सबारचे संस्कार टेबलवर नाचताना अखंड भारताने गुवाहाटी इथे बघितलेले आहेत. त्यामुळे महेंद्र दळवी, महेंद्र थोरवे आपल्या अवकाधीत राहा आणि पुन्हा प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या नादाला लागू नका.
आता या टीकेला शिंदे गटाकडून काय प्रत्युत्तर येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Report, Maharashtra news 24.